हॅलो वणीकर्स, नगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे. आपल्यासोबत आहे शिवसेना बाळासाहेब ठाकरे शिंदे गटाचे नेते. तर आज तयारी पूर्ण दिसते आणि विजूभाऊ, संघटन मंत्री झाल्यानंतर एकसारखं तुम्ही इनकमिंग घेताय, एकसारखे लोक तुमच्याकडे ओढत येत आहे, काय बदल होणार?
आमचे नेते एकनाथजी शिंदे यांच्यावर जनतेचा खूप विश्वास आहे आणि जेव्हापासून मी पार्टीमध्ये इथे शिवसेनेमध्ये आलो आहे, भाजपला रामराम करून, वणीकरांना मोठा विश्वास माझ्यावरही आहे आणि माझ्यासोबत जुडलेले सर्व सहकारी यांच्यावर सर्वसामान्यांचा, जनतेचा, सर्वांचा प्रेम आहे. त्या प्रेमापोटी आज अनेक लोकांनी आमच्या शिवसेनेकडे धाव घेतली, अनेक लोक पक्षप्रवेश करत आहे. नुकताच 2 दिवसा पहिले जवळपास 6 नगरसेवक भाजपाचे आमच्या पार्टीमध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे आणि अनेक ठिकाणून, फक्त वणी शहर नाही तर तालुक्यामध्ये स्थिती पुन्हा याच्यापेक्षा मजबूत आहे. तालुक्यामध्ये अनेक युवक सर्व आमच्याकडे जुळत आहे. आपल्या जे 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 आमच्या पार्टीकडे येत आहे त्यांचा सर्वांचं स्वागत आहे आणि त्यांनी सन्मानाची भूमिका ठेवून आम्ही घेऊन चालू आणि निश्चितच या नगर परिषदच्या निवडणुकीमध्ये मला पूर्ण विश्वास आहे की आम्ही नगर परिषदवर आमचा भगवा झेंडा फडकवू.
तर संपर्क प्रमुख आहात आपण आणि आज वणीचं वातावरण तुम्हाला कसं वाटतंय सर?
विजूभाऊ चोरडिया यांचा शिवसेनेमध्ये प्रवेश झाल्यानंतर वणीच्या शिवसेनेमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे आणि आमचे शिवसेनेचे जिल्ह्याचे पालकमंत्री मान्य संजय भाऊ राठोड यांनी ही सर्व धुरा विजूभाऊ चोरडिया यांच्याकडे दिलेली आहे. विजूभाऊ चोरडिया यांनी मोठ्या प्रमाणामध्ये शहरामध्ये सध्या संघटन बांधलेलं आहे. त्यांना आम्ही जिल्हा संघटक म्हणून जबाबदारीसुद्धा दिलेली आहे आणि त्यांचाच तो परिणाम आपल्या वणीकरांना आता शिवसेनेकरता दिसत आहे.
विनोद भाऊ, आजची रॅली, आजचं वातावरण तुम्हाला कसं वाटतंय आणि इनकमिंग एकसारखं सुरू आहे विजूबाबू जेव्हापासून संघटक मंत्री झाले तेव्हापासून कसं वाटत वातावरण?
आजचं वातावरण असं आहे की आम्ही विजयी रॅली काढून विजय मिळवला, अशा प्रकारचं आजचं वातावरण या ठिकाणी दिसत आहे. नंबर 1 वर शिवसेना दिसत आहे. संपूर्ण गावात, शहरात आणि शहराच्या बाहेर ग्रामीण भागात सुद्धा एकनाथ शिंदेच्या नावाची ही हवा पोहोचली आणि शिंदेच्या नेतृत्वाखाली, कुशल नेतृत्वाखाली या निवडणुका आम्ही 100% जिंकू आणि स्वबळावरच सत्ता स्थापन करू नगरपालिकेमध्ये. हे वातावरण आज आम्हाला इथे दिसत आहे.
तर शिवसेना शिंदे गटाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार उच्च शिक्षित पायल तोडसाम आपल्यासोबत आहे. पायल, आता तुझा चेहरा रिव्हील झाला, लोकांसमोर आला, इतके अनुभवी लोक तुझ्यासोबत आहेत, तर काय म्हणशील, नगराध्यक्ष पदाची जबाबदारी तुझ्यावर आली आहे?
नक्कीच, सगळ्यांचा पाठिंबा आहे, सगळ्यांची एकजुटीने ताकदीने आम्ही काम करू.
आता खूप जास्त आत्मविश्वास आहे, सगळ्यांचं पाठबळ पाठीशी आहे. एकच आत्मविश्वास आहे की या नगर परिषद 2025 मध्ये आम्ही भगवा फडकवू.
तर पायल शिवसेना शिंदे गटाचे अधिकृत उमेदवार आणि हा शिवसेना शिंदे गटाचा संपूर्ण आपल्यासोबत पाहू शकता की नगरसेवक आहे, ज्यांना फॉर्म भेटले ते नामांकन भरण्यासाठी आलेले आहेत व आज आपण पाहू शकता की आज जो उत्साह आहे जे चैतन्य शिवसेना शिंदे गटामध्ये आलेलं आहे आणि शिवसेना शिंदे गट एक मजबूत प्रतिद्वंदी म्हणून आज आपल्यासमोर उभी आहे.